येत्या काही दिवसांमध्ये मान्सूनचं आगमन होत आहे. पावसाळी परिस्थितीमध्ये वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी महावितरण छत्रपती संभाजीनगर परिमंडळामधील वीज उपकेंद्रातील आणि वीज वाहिन्यांवरील यंत्रणेच्या मान्सूनपूर्व देखभाल आणि दुरुस्तीचं पूर्वनियोजित कामं वेगानं सुरू आहेत. मे महिन्याच्या अखेरीस सर्व कामे पूर्ण करण्याचं महावितरणाचं नियोजन आहे. पावसाळ्यात वीज यंत्रणा सज्ज ठेवण्यासाठी तसेच वीज पुरवठा खंडित होणे टाळण्यासाठी आणि विद्युत सुरक्षेच्या उपाययोजना करण्यासाठी ग्राहकांना पूर्वसूचना देऊन देखभाल व दुरुस्तीची कामे प्रामुख्यानं दर शुक्रवारी करण्यात येत आहे. महापारेषण आणि महावितरणाच्या समन्वयातून ही कामं सुरू आहे. महावितरणाकडे ग्राहक क्रमांकासोबतच नोंदणी केलेल्या मोबाईल क्रमांकावर SMSद्वारे संबंधित वीज ग्राहकांना पूर्वनियोजित वीज बंद होण्याबाबत कळवण्यात येत आहे. सोबतच बाधित होणाऱ्या क्षेत्रामध्ये पर्याय अन्य वीज यंत्रणेतून वीज पुरवठा उपलब्ध करून देण्याच्या सर्वाधिक प्राधान्य देण्यात आले आहे. पूर्वनियोजित देखभाल आणि दुरुस्तीच्या कामांमध्ये प्रामुख्याने वीज वाहिन्यांना स्पर्श करणाऱ्या झाडांच्या छोट्या मोठ्या फांद्या तोडणे, फीडर पिलरची साफसफाई आणि इतर विविध कामांची दुरुस्ती, वीज पुरवठ्याच्या पर्यायी यंत्रणा सज्ज करणं इत्यादी कामं करण्यात येत आहे.